पॅरालिम्पिक स्पर्धेसाठी पॅरिसमध्ये गेलेल्या भारतीय खेळाडूंशी पंतप्रधानांनी साधला संवाद. अपेक्षांचं ओझं न बाळगता अपेक्षांना आपली प्रेरणा बनवण्याचा दिला मंत्र. पूर्ण आत्मविश्वासानं मैदानात उतरा, विजयापासून आपल्याला कुणीही रोखू शकत नाही, अशा शब्दात पंतप्रधानांनी पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेतल्या खेळाडूंना दिल्या शुभेच्छा. पंतप्रधान नरेंद्र मोदी 21 ऑगस्टपासून पोलंड आणि युक्रेनच्या दौऱ्यावर, उच्चस्तरीय बैठकीत होणार सहभागी. नेपाळच्या परराष्ट्र व्यवहार मंत्री आरजू राणा देउबा यांनी एस जयशंकर यांची घेतली भेट. ऊर्जा, व्यापार, पायाभूत सुविधा यासह इतर मुद्द्यांवर झाली चर्चा. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांच्या कामगिरीचा घेतला आढावा. अर्थसंकल्पातल्या घोषणांवर बँकांनी वेगवान अंमलबजावणी करण्याच्या सूचना. कोलकाता डॉक्टर अत्याचार प्रकरणातला मुख्य आरोपी संजय रॉय याच्या पॉलिग्राफ चाचणीला स्थानिक न्यायालयाची मंजुरी. लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढत जाईल असं सांगून बहिणी लखपती झालेल्या पाहायच्या असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रतिपादन. लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणासाठी आणली असून सरकारनं जात धर्म लक्षात न घेता प्रत्येक समाज घटकासाठी योजना आणल्या, Ajit Pawar यांचं जनसन्मान यात्रेत प्रतिपादन. आणि बहीण भावाचं नातं अधिक दृढ करणारा रक्षाबंधनाचा सण आज देशभर होतोय साजरा. शालेय विद्यार्थिनींसोबत पंतप्रधानांचं रक्षाबंधन, राज्यात नारळी पौर्णिमेचा उत्साह.